माननीय राहुलजी गांधी यांची न्याय यात्रा सुरू आहे आणि ती न्याय यात्रा 12 तारखेला नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रवेश करते आहे गुजरातमधून. त्यानंतर नंदुरबारनंतर धुळे, मालेगाव, नाशिक आणि आपल्या या मार्गाने म्हणजे वाडा मार्गाने ते आपल्याकडे भिवंडीमध्ये येते आहे. आणि 16 तारखेला सकाळी सुरुवात झाल्यानंतर भिवंडीच्या मुक्कामानंतर 16 तारखेला ते सुरुवात करतील आणि ठाण्यामध्ये त्यांची एक छोटी सभा आहे, परंतु गाडीतूनच ती हे केली जाते, त्याला स्टेज हे नाही. ती ठाण्यामध्ये सकाळी सभा त्यांची होणार आहे आणि त्यानंतर ते मुलुंड मार्गे मध्ये मुलुंडला हॉल्ट आहे आणि त्यानंतर चैत्यभूमीला तिचा समारोप या यात्रेचा केला जाणार आहे. 17 तारखेला एक पब्लिक मिटिंग ते करतायत आणि ती मिटिंग मुंबईमध्ये होणार आहे. आघाडी म्हणून आम्ही त्यामध्ये आघाडीच्या आमच्या सर्व मित्रांना सुद्धा त्यामध्ये निमंत्रित करतो आहोत आणि काही निर्णय तर अजून होऊ शकतात, अद्याप त्याच्या बाबतीत निश्चित निर्णय अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून आम्हाला आलेला नाही. ते आणखी व्यापक काही करता येते का याचा विचार सुरू आहे.
आचारसंहितेच्या आधी हा दौरा आहे, तर त्यामुळे कुठेतरी या दौऱ्यामध्ये कुठेतरी सर्व ठिकाणी पोहोचणं शक्य होणार नाही. मात्र कशा प्रकारे राहुल गांधी या दौऱ्यातून पोहोचणार आहेत भारत जोडो?
नाही, ही आचारसंहिता ही काय म्हणजे आचारसंहितेची अडचण असण्याचं काही यामध्ये कारण नाही. ही राजकीय स्वरूप त्याला त्या आहेच आहे. त्या ती न्याययात्रा ही जी आहे ती विशेषतः आपण पाहतो देशामधलं जे वातावरण आहे आणि 2014 पासून नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचं ज्या पद्धतीनं ते कारभार करतायत आणि त्या पद्धतीनं अनेक गोष्टींच्या बाबतीत देशापुढे प्रश्न निर्माण झालेले आहेत. ते शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, अनेक लोकशाहीवर काही आघात होत असताना दिसत आहेत. या सगळ्या बाबतीतला न्याय मागणारी ही न्याय यात्रा आहे. त्यामुळं ती येत असताना त्यांच्या स्वतःचे त्यांच्या त्या बसेसच्या सहाय्यानं ते येत आहेत, ठिकाणी थांबतायत, संवाद ते साधतायत, सर्व लोकांशी संवाद साधतायत, काही ठिकाणी मिटिंग ते करतायत आणि सभासुद्धा छोट्या सभा म्हणजे आता मोठ्या सभा नाही, छोट्या छोट्या सभा त्या करत ते पुढं जात आहेत.
अनेक ठिकाणी अडचणीचा सामना करावा लागला, मात्र मोदी हे कुठेही फिरताना दिसत नाहीये. ते उद्घाटनामध्ये रमलेले आहेत आचारसंहितेच्या अगोदर आणि मणिपूरचा प्रश्न देखील मोठा असताना त्या ठिकाणी देखील ते जाऊ शकले.
खरं एक देश चालवत असताना जिथे काही उद्रेक होतो, काही काही गोष्टी घडतात, तिथं स्वतः देशाच्या प्रमुखांनी लक्ष घालणं आवश्यक असतं. पण आपल्याला अनुभव मात्र काही योग्य आला नाही. केवळ राजकारण करण्याच्या हेतून काय सभा करायच्या, कार्यक्रम करायचे ते करतायत आणि जिथं खरं दुःख आहे, अडचणी आहेत, तिथे त्यांनी जादा लक्ष देणं आवश्यक असतं. त्यापेक्षा राजकीय सभा आता आपल्या संपूर्णपणे पाहिलं तर महाराष्ट्रातली त्यांची चौथी पाचवी सभा कदाचित असेल अलीकडच्या कालखंडामध्ये. मणिपूरला मात्र ते जाऊ शकले नाही. केवळ राजकारण आणि सत्ता डोळ्यापुढे ठेवून त्यांचं सर्व काही आपल्याला भारतीय जनता पक्षाचं कार्यपद्धती दिसते आहे.
काळाराम मंदिराला देखील राहुल गांधी भेट देणार अशी माहिती आहे. कधी अशी भेट असेल?
नाही, अद्याप तरी तसा निर्णय काही झालेला नाही. याचं बरेचसं बारकावे जे आहेत ते अजून पुढच्या काळामध्ये अजून ठरतील, अजून वेळ त्याकरता आहे. इतके बारकाव्यामध्ये आम्ही गेलेलो नाही.